गजानन महाराजाची त्या
हम्म.
जिंतूर मधील मंदिरामध्ये जाऊन आज अंतकरणामधून
हम्म. हम्म. हम्म.
तिचा दावा केला.
हम्म.
आणि
रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
आपला सर्वप्रथम परिचय सांगा.
मी संतोष जयकुमार मांदळे, राहणार जिंतूर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बर, तर इथे येण्याचं प्रयोजन?
इथं येण्याचं प्रयोजन आहे की गजानन महाराज पादुका संस्थान आहे त्यांचे मुंडगाव, त्यांची दरवर्षी पंढरपूरला दिंडी निघते आणि त्यांना म्हणजे एक अल्पोपहाराचं कार्यक्रम या हिशोबानं आम्ही जिंतूरून येऊन या ठिकाणी औंढ्याला ज्या ठिकाणी जिथं सोयीचं होईल त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांना उप अल्पोपहाराचा हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो.
हम्म. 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 बर बर. तर अ, तुम्ही इथे येत असताना वास्तविक जिंतूर आणि अ, औंढा ते अ, जवळा म्हणजे हट्टा ही दिने जात असताना आपण अ, ही व्यवस्था करता. जिंतूरहून येथे येण्याकरता जिंतूर किती किलोमीटर पडते?
जवळपास चाळीस बेचाळीस किलोमीटर.
चाळीस बेचाळीस किलोमीटर पासून तुम्ही इथे येता आणि वारकऱ्यांची सेवा करता. या म्हणजे म्हणजे अल्पहार म्हणा, काही म्हणा, हे तुम्ही देता. तर अ, यापासून तुम्हाला काय फायदा काय नेमका?
फायदा म्हणजे आयुष्यामध्ये माणूस काम तर नेहमीच करतो, परंतु काही काम माणसाला आनंद मिळण्यासाठी आणि मानसिक समाधानासाठी, आत्मिक समाधानासाठी मिळतं की आपण रोजच्या व्यापामध्ये
हम्म. हम्म.
सोबत त्यांच्या जाऊ तर शकत नाहीत.
बरोबर आहे.
म्हणजे आपलं ते त्या ठिकाणी आपलं काम म्हणा किंवा काही म्हणा, त्याच्यातून आपल्याला वेळ मिळत नाही की तेवढे दिवस फुरसत काढायचं.
हम्म.
तर कुठंतरी किंवा ते जाणाऱ्या माणसाच्या ची आपल्याकडून थोडीशी काहीतरी सेवा घडावं या हिशोबानं, आणि कुठंतरी आम्ही या क्षणाची म्हणजे एक वर्षभरापासून वाट पाहत असतो की एक आम्हाला हा म्हणजे एक छोटा असा सोहळ्यासारखा आमच्या आयुष्यातला एक सोहळ्यासारखा आम्हाला सण वाटतो आणि त्याच्या हिशोबानं आमचा पूर्ण परिवार त्याच्या हिशोबानं तयारी करतो आणि सगळे जवळपास
हम्म. हम्म. बरोबर. वा. हम्म. हम्म. हम्म.
रात्रभर जागून वगैरे पुन्हा सकाळी लवकर उठून या हिशोबानं नियोजन करून येण्यासाठी त्या हिशोबाचं काम करतो आम्ही.
हम्म. हम्म. बरं, बरोबर आहे. तर अ, ही जी दिंडी आहे ही संत गजानन महाराजांच्या पादुकांची दिंडी आहे. म्हणजे पादुका प्रत्येक दिंडीमध्ये असतात, परंतु ह्या पादुका अ, साक्षात्कारी आहेत की ज्या प्रत्यक्ष गजानन बाबांनी मुंडगावला दिलेल्या आहेत आणि त्या पादुकांची दिंडी आहे. या पादुकांकडे बघत असताना किंवा तिथे झुकत असताना किंवा दर्शन करताना तुमच्या मनात काय प्रतिक्रिया किंवा भाव निर्माण होतो?
ते त्या ठिकाणी हे नाश्ता अल्पोपहाराचा सर्वप्रथम कार्यक्रम झाल्याच्या आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी जातो आणि आपोआपच एक मन असं भरून येतं आणि डोळ्यातून आनंद अश्रू असे निघाल्यासारखे होतात आणि ह्या गोष्टी आपोआपच होतात.
हम्म. हम्म.
आपल्याला काही ते वेगळं करायचं गरज नाही. कुठून तरी मन भरून येऊन एक कुठेतरी समाधान मिळतंय.
हम्म. बरोबर. त्याला शास्त्रामध्ये त्याला अष्टसात्विक भाव असं नाव आहे. अशी अशी क्रिया होणे म्हणजे कंठ दाटणे, गदगदित होणे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप ही अशी स्थिती होणे म्हणजे अष्ट सात्विक भाग जागृत होणे असं आहे ते. आणि असं ज्याला घडते, असं ज्याला घडते त्याच्यावर देवाची कृपा आहे. याचा अर्थ असा आहे की म्हणजे भगवान परमात्म्याने आपल्या पाठीवर हात फिरवला. जेव्हा डोळ्यातून आनंद असे बाहेर पडतात, हा क्षण जीवनातला फार महत्वाचा असतो. तर आणखी तुम्हाला असे काही संत गजानन महाराजांचे काही असे अनुभव आहेत का? अनुभव म्हणजे आपल्या आपल्याला आलेली प्रचिती, अनुभूती. कारण हे हा जो आपण जे करतोय हे हितगुज करतोय, म्हणजे अंतकरणातील जे गुज आहे ते भाव तुम्हा तुमचे हे हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचावेत हा एक दृष्टिकोन. आणि तुमच्या असलेले जे काही विचार अनुभव हे त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना सुद्धा अध्यात्माची एक गोडी लागावी, त्याचा लाभ व्हावा, त्याकरता तुम्हाला आलेली एखादी अनुभूती मी सांगा.
आता म्हणजे मुळातच म्हणजे आता काही दिवसापूर्वी आमच्या मामीला म्हणजे आयसीयू मध्ये ऍडमिट केलं होतं आणि त्यांना अटॅक आला होता आणि अटॅक आल्याच्या नंतर त्यांना शॉक देऊन
हम्म. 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 हम्म.
त्यांचं हृदय पुन्हा सुरू झालं होतं. मुळात त्यांना शुगर खूप निघाली, त्याच्यानंतर हार्टमध्ये ब्लॉकेज निघाले, त्याच्यानंतर मेंदूमध्ये पुन्हा कॉम्प्लिकेशन होते.
हम्म.
म्हणजे त्यांची परिस्थिती अशी क्रिटिकल होती आणि असं हे करून आता तो माणूस आपल्यातून जातो की काय असं वाटलं.
हा. हा. हम्म.
आणि त्या क्षणी मग नंतर गजानन महाराजाच्या त्या
हम्म.
जिंतूर मधील मंदिरामध्ये जाऊन असं अंतःकरणामधून त्याचा दावा केला
हम्म. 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 हम्म.
आणि मागणं मागितलं की माझ्या मामीला चांगलं होऊ दे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी तिकडं औरंगाबादला ऍडमिट असताना मी त्या ठिकाणी गेलो आणि हे कोणती कृपा होती, कोणती शक्ती होती, कोणता इलाज होता, कोणते औषध उपचार होते, परंतु त्याच्यानंतर माझ्या मामीची तब्येत सुधरत गेली आणि आज बऱ्यापैकी तिची तब्येत त्या धोक्यापासून ती बाहेर आहे.
हम्म. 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 बाहेर आले तर ही अनेकांना संत गजानन महाराजांची कृपा आणि याला एक साक्षात्कार म्हणतात, ही अनुभूती आहे. आणि खरोखर महाराज आज प्रत्यक्ष हाकला धावतात. महाराजांचं म्हणणं असं आहे की मी गेलो ऐसे मानू नका.
तुम्ही फक्त हाक द्या. <clears throat> आई लेकरावर प्रेम करते, पण जेव्हा ते लेकरू आणि टाव फुटते तेव्हा ती हातची सर्व कामं टाकून धावतून काम करते, म्हणजे अशा प्रकारे त्याला जवळ घेते. तसं संत गजानन बाबाला तुम्ही अंतकरणातून जर धावा केला तर निश्चित बाबा तुमची इच्छा, मनोरथ, आकांक्षा पूर्ण करतात. तुका म्हणे माता वाहे <clears throat> तांदुळाची चिंता, अशा प्रकारे संत हे कृपावंत आहेत. तर अं, धन्यवाद तुमच्या सर्व सर्व परिवाराला, मांदळे परिवार जिंतूर यांना मी संत गजानन महाराज पादुका संस्थांच्या वतीने अं, आणि संत गजानन महाराज पालखी दिंडी सोहळा दिंडी प्रमुख श्री गजानन महाराज हिरुळकर अं, मी शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. राम पुन्हा बोला, पुन्हा बोलायचं बोलायचं हां? तर धन्यवाद. रामकृष्ण हरी. भगवान परमात्मा तुमच्याकडून तुमच्या हातून नेहमी सत्कार्य, सर्वांगीण विकासाचं कार्य करत राहो. तुमचा परिवार सुखी, शांती, समाधानी, आनंदी राहो ही बाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन.
जय गजानन.